Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राजकारण म्हणलं की टीका टिप्पणी आली, त्यानंतर व्यक्तिगत द्वेष आला, कधी टीका होते, टोकाची टीका होते आणि त्यानंतर मतभेद बी देखील असतात. असाच एक प्रसंग मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचं जे अध्यक्षपद आहे त्यासाठीची जी निवडणूक होती ती बिनविरोध झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचं जे अध्यक्षपद आहे त्यासाठीची जी निवडणूक आहे ती बिनविरोध झाली. अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड झाली. त्यानंतर जी खालील बॉडी आहे त्या खालील बॉडीमध्ये विविध पदांसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये उपाध्यक्ष जे पद आहे त्यामध्ये Jitendra Awhad हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाचे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध शेट्टी नवीन कृष्णा हे त्यांच्या विरोधात उपाध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. जर या निवडणुकीत जर बघितलं तर उपाध्यक्ष पदासाठी एक इंटरेस्टिंग ट्विस्ट आलेला आहे. शेलार पवार यांचं यामध्ये एक पॅनल आहे आणि त्या पॅनलमध्ये Jitendra Awhad हे उपाध्यक्ष पदासाठी या पॅनलचे उमेदवार आहेत. आता Jitendra Awhad यांच्यासाठी Ashish Shelar यांनी मतं मागण्यासाठी एक त्यांच्या सोशल मीडियावरती ट्विट केलं आणि त्यामध्ये एक व्हिडिओ प्रसारित केला. त्या ट्विटमध्ये जितेंद्र Ashish Shelar म्हणतात की आजपर्यंत आम्ही सगळ्यांनीच माननीय शरद पवार साहेब असो किंवा माननीय देवेंद्रजी असो या सगळ्यांच्याच नेतृत्वात मार्गदर्शनाखाली क्रिकेटच्या विकासासाठी सातत्यानं काम करत आहोत. यामध्ये पक्षीय भेद कधीच न बाळगता ही निवडणूक आपण लढत आहोत. म्हणून मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत उद्या तीन ते सहा वाजेपर्यंत मतदान करून पवार शेलार पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा. आणि हा व्हिडिओमध्ये दिसत आहेत Jitendra Awhad, Ashish Shelar, अजिंक्य नाईक आणि मिलिंद नार्वेकर. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. हे चौघजण यामध्ये दिसत आहेत. आता जर आपण बघितलं Jitendra Awhad हे शेलार आणि पवार पॅनलचे एम सी एच्या निवडणुकीमधील उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी Ashish Shelar हे मतं मागत आहेत. आता Ashish Shelar मतं मागण्याचा त्यांचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमुळे ट्विटरवरती ट्रोल झालेले आहेत. विविध त्यांच्या उलटसुलट प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि त्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण बघितलं तर Ashish Shelar यांच्या ट्विटच्या खाली एक पहिली प्रतिक्रिया आहे. महाराष्ट्र देशा नावाचा एक युजर I D आहे, त्या युजरनं लिहिलं आहे की आता हिंदू खतरे में नाही का, असा हा सवाल देखील Ashish Shelar यांना या ट्विटर I डीनं विचारलेला आहे. त्यानंतर जर बघितलं एम सी एचा मलिदा खाण्यासाठी राजकीय विरोधकांसोबत निवडणूक लढवत आहात, जनतेला हिंदुत्वाच्या पुड्या सोडणं बंद करा, असा देखील आता एका युजरनं रिप्लाय केलेला आहे. त्यानंतर जर बघितलं आपण हिंदूंनो बजरंग दल, गोरक्षक दल यासारख्या कार्यकर्त्यांना मोठ मोठं करा, ही बांडगुळं काही कामाची नाहीत, अशा पद्धतीची देखील आता एक रिप्लाय आहे, टीका आहे ती आशिष शेलारांवरती या राष्ट्रभाषा नावाच्या एका युजर I डीनं केलेले आहे, माफ करा आकाश या नावाच्या युजर I डीनं केलेलं आहे. त्यानंतर जर बघितलं आपण Jitendra Awhad यांचं एक जुना कॉन्ट्रोवर्सीचा एक फोटो टाकलेला आहे, विसरले का लाचार शेलार, आणि रुपेश एम एन एस नावाच्या एका युजर I डीनं त्यामध्ये रिप्लाय केलेला आहे. त्यानंतर बघितलं तर पुनिता तोरसकर नावाचं एक युजर I D आहे, त्यामध्ये लिहिलेलं आहे की if shamelessness has a face, very disappointed अशा पद्धतीचा हा रिप्लाय देखील आहे. त्यानंतर कार्यकर्त्यांना उघडा डोळे, उचला सतरंजा, पवार शेलार पॅनल म्हणे मग विरोधात आहे तरी कोण, अशा पद्धतीचा देखील आता मोठा राखीस नावाच्या एका युजर I डीनं ह्या पद्धतीचा रिप्लाय केलेला आहे. मी भारती नावाचा एक युजर I D आहे, त्यामध्ये त्यांनी अशी कमेंट केलेली आहे की Ashish Shelar तुम्ही शरद पवारांच्या मार्गदर्शनात काम करता आणि सिरियसली मग ते नकोत म्हणून तुम्ही मते का मागता, असा देखील सवाल आता उपस्थित केलेला आहे. मी भारतीय नावाचं हे युजर I D आहे. त्यानंतर जर बघितलं आपण एक निखिल नावाचं एक युजर I D आहे, त्यांनी ग्रेट म्हणत Ashish Shelar यांच्या जुन्या ट्विटचा संदर्भ दाखला दिलेला आहे आणि त्यांनी एकेकाळी Jitendra Awhad यांच्यावरती ज्या पद्धतीनं टीका केली होती त्या ट्विटचे सर्व स्क्रीनशॉट आहेत ते Ashish Shelar यांच्या ट्विट खाली मेन्शन केलेले आहेत. आणि जवळपास ते त्याच्यामध्ये आपण जर बघितलं Ashish Shelar यांचं एक जुनं ट्विट आहे जवळपास तीन जानेवारी दोन हजार तेवीसचं, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर नव्हते, हे विधान होतं अजित पवारांचं. औरंगजेब क्रूर हिंदुद्वेष्टा नव्हता, हे जितेंद्र आव्हाडांचं ट्विट होतं, एकेकाळचं विधान होतं. आणि त्यानंतर दाऊदशी व्यवहार करणाऱ्या नवाब मलिकांच्या पक्षाच्या नेत्यांची ही विधानं महाराष्ट्रानं हलक्यात घ्यावी का, ही एक औरंगजेबाची चाल तर नाही ना, Ashish Shelar यांचं हे तीन जानेवारी दोन हजार तेवीसचं ट्विट आहे, हे असं या रिप्लायमध्ये मेन्शन केलेलं आहे. तसेच इशरत जहाला संतपद बहाल करणाऱ्या Jitendra Awhad यांनी अजितदादांच्या पावलावर पाऊल ठेवून आत्मक्लेशाची शिक्षा घ्यावी, एकेकाळी Ashish Shelar यांनी अशी Jitendra Awhad यांच्यावरती टीका केली होती. तसेच सतत खोटं बोलणं, प्रचार खोटा प्रचार करणं, भ्रम पसरवणं हा Jitendra Awhad आणि त्यांच्या गँगचा धंदा आहे, अशी टीका देखील तीस मे दोन हजार चोवीसला लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ही Ashish Shelar यांनी Jitendra Awhad यांच्यावरती केली होती. आता जर आपण बघितलं Jitendra Awhad Ashish Shelar आणि पवार यांच्या पॅनलचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी Ashish Shelar मतं मागत आहेत, उद्या निवडणूक होत आहे. पण जर एकूण तर आपण मुंबई क्रिकेट असोसिएशनचं राजकारण बघितलं, यामध्ये अनेक विरोधक देखील सत्तेसाठी त्या पदांसाठी एकत्र येतात आणि त्यांची जी निवडणूक आहे ती बिनविरोध होण्याचा प्रयत्न करत असतात. आता Ashish Shelar यांच्यावरती Jitendra Awhad यांच्यासाठी मतं मागण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे ते ट्विटरवरती ट्रोल झालेले आहेत. या एम सी ए निवडणुकीच्या राजकारणावरती, क्रिकेटचं जे राजकारण होतं यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी सर्व राजकीय अपडेटसाठी, घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.